KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. अंगठा नको, सही शिकून या, मग कर्ज मिळेल. स्थावर मालमत्ता असूनही कर्ज नाही. संचालक मंडळाला मात्र लाखोंचा कर्ज कसा? पतसंस्थेच्या तिजोरीतील पैसा मार्केटमध्ये अधिक टक्के व्याजदराने वापरले जात आहेत. उमेदवार. मुरुम, तारीख 16 येथील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची सन 2025-2030 संचालक मंडळाची निवडणूक लागली आहे. महात्मा बसवेश्वर पतसंस्था सहकार समृद्धी पॅनलच्या माध्यमातून विद्यमान संचालक मंडळ विमान चिन्ह घेऊन, तर महात्मा बसवेश्वर पतसंस्था सभासद विकास पॅनल बस चिन्ह घेऊन निवडणूक रिंगणात उतरली आहे. सध्याची परिस्थिती पाहता विमान उड्डाण घेण्यासाठी सभासद मतदारांचे अडथळ्याला सामोरे जावे लागत असल्याचे चित्र दिसत आहे. विद्यमान सत्ताधाऱ्यांकडे जमेची बाजू असतानाही निवडणूक मैदानात कसरत करावी लागत आहे, तर अनेक ठिकाणी बैठकीत सभासदांच्या रागांना सामोरे जावे लागत आहे. कुणाला सही येत नाही, अंगठा करतो, तर त्याला सही शिकून येण्यास सांगितले, तर कुणाला स्थावर मालमत्ता असूनही शेतकरी असल्यामुळे कर्ज नाकारले. पाहूया त्याबाबतचा सभासद अडचणी सभासदांच्या जुबानी.
महात्मा बसवेश्वर पतसंस्थेच्या निवडणुकीत आपण उमेदवार म्हणून थांबला आहात, तर आपली काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल?
रामकृष्ण हरी. मी अप्पाराव शिवाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट माडस, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. बसवेश्वर सहकारी पतसंस्था, नागरी सहकारी पतसंस्था या पतसंस्थेसाठी आमचे पॅनल प्रमुख बसवराजजी वर्नाळे यांनी माझी उमेदवारी मला दिलेली आहे आणि या पतसंस्थेचा जास्तीत जास्त सभासदांचं हित कसं होईल हे धोरण आमच्या डोळ्याच्या समोर ठेवून त्यांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे.
पुढे उद्दिष्टिका काय राहील तुमचं निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर सर्वसामान्य सभासदांना न्याय कसा मिळेल हे धोरण आम्ही आमच्या डोळ्याच्या समोर ठेवून आम्ही या पतसंस्थेचा कारभार करणार आहोत आणि सर्व सभासदांना सोबत घेऊन सर्व सभासदांना न्याय देण्याचं काम आम्ही या पतसंस्थेच्या मार्फत करणार आहोत.
यापूर्वी म्हणजे या पतसंस्थेचे आपण सभासद होतात, आता उमेदवार म्हणून तुम्ही निवडणुकीत उतरला आहात, तर तुम्ही सभासद असताना या विद्यमान संस्था चालकाकडून आपल्याला सहकार्य लाभलेलं नाही किंवा मदत लाभलेली नाही?
हो. हो हो. नाही, तसं काही विषय नाही. मी कर्जदार पण आहे त्या संस्थेचा. गेली 3-4 टर्म मी कर्ज उचललेलं, पण मला एकदाही लाभांश मिळालेला नाही. आज तागायत मला म्हणजे अगोदरच्या म्हणजे पॅनलकडनं एक रुपया पण लाभांश मला मिळालेला नाही. आणि आम्ही निवडून आमचं पॅनल आल्यानंतर आम्ही सर्वसामान्य सभासदांना लाभांश सुद्धा देण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करणार आहे.
म्हणजे विद्यमान पतसंस्था चालकांचा कामकाजाबद्दल काय प्रतिक्रिया आहे आपली?
हो त्यांच्या कामकाजाबद्दल जर सांगायचं जरी म्हणलं तरी आमच्या कानावरती बरंच काही ऐकण्यात आलेलं आहे.
बरंच म्हणजे काय, एक दोन मुद्दे.
बरंच म्हणजे आर्थिक हिच्यातून तिजोरीमध्ये असलेले पैसे मार्केट यार्डामध्ये 2% 3% आठवड्याला म्हणजे टक्केवारीने फिरवायचे आणि परत पैसे आणून जमा करायचे, परत त्यांना द्यायचे. म्हणजे महिन्याकाठी 10-15% व्याजदरानं पैसे मार्केटमध्ये फिरवायचं, त्यांचं व्याजीबट्टीच्या याप्रमाणे चालू आहे असं आम्हाला समजलेलं आहे. मग हे सभासदापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे पॅनल खडी केलेलं आहे आणि या पॅनलमधून सर्वसामान्य सभासदांचं हित कसं होईल याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
मतदारांना काय आव्हान राहील आपलं?
सर्वसामान्य मतदारांना आमचं एवढं आव्हान राहणार आहे की आमचं पॅनल विकासाचं पॅनल आहे आणि सर्वसामान्य सभासदांचं हे पॅनल आहे आणि सर्वसामान्य सभासदांचं हित जोपासण्यासाठी सर्व सभासदांना माझी विनंती राहणार आहे की आपण येणाऱ्या 21 तारखेला बस या चिन्हासमोरील बस या चिन्हावरती शिक्का मारून आपण प्रचंड बहुमताने या पॅनलला विजयी करावं अशी आम्ही या सभासदांना आपल्या मार्फत विनंती करत आहोत.
तुमचं नाव काय मामा?
धर्मण्णा बंदीछोडे.
गाव?
बेळंब.
बेळंब. तुम्ही बसवेश्वर पतसंस्थेमध्ये कर्ज मागायला गेलो होतो का?
गेलो होतो.
कशासाठी कर्ज पाहिजे होतं?
हे दवाखाना काय तरी करावं म्हणून हे गेलो.
बरं, काय झालं, पतसंस्थेत कर्ज दिलं नाही तुम्हाला?
त्यांनी म्हटलं जर सही शिका, सही शिकून या म्हणताना मी आणि एकदा गेलो नाही.
म्हणजे सही शिकून ये मग कर्ज देतो म्हणले, काय म्हणले?
हां,
मग तुम्हाला सही येत नाही का?
सही येत नाही.
काय म्हणलं तुम्ही? मला अंगठा करायला येतं म्हणलो का?
अंगठा करायला येतो म्हणलं.
मग अंगठा करण्याला देत नाही म्हणले का कर्ज?
सही शिकून ये एवढंच म्हणलं तेवढं.
एवढेच म्हणले का?
हां, नाही.
मग कर्ज दिले का नाही दिले? तुमचं नाव काय मामा?
प्रभाकर नागो भंडारे.
बर, तुम्ही बसवेश्वर पतसंस्थेत कर्ज मागायला गेलो होतो का?
हां, गेलो होतो की.
हां, काय झालं, कर्ज दिलं नाहीत का?
गेलो तर कर्ज भेटत नाही तुम्हाला म्हटले.
का बरं?
का बरं म्हणताना मला व्यवसाय का तर करतो मी, शेतावर देखील द्या म्हटलं तर नाही, तुम्हाला शेतावर कर्ज भेटत नाही म्हटले.
हां,
भेटत नाही म्हणता मग काय तर म्हणजे संस्थेत तुम्हाला जाऊन का तर काय फायदा म्हणून मी असंही म्हटलो. आणि नाही नाही तुमचं काय तरी व्यवसाय असेल तरच तुम्हाला भेटत नाही, तर तुम्हाला कर्ज भेटत नाही म्हटले.
हां, कितीदा गेलो होतो तुम्ही?
दोनदा गेलो होतो.
दोनदा गेलो होतो.
हां, दिले ते कर्जच दिले ते वाट.
दिले नाहीत का कर्ज? म्हणजे व्यवसाय असायला पाहिजे असं म्हणतात का?
हां, काय तर तुमचं व्यवसाय दुधाचं काय असं तुमचं कोणतं तरी व्यवसाय असल्याशी तुम्हाला कर्ज भेटत नाही ह्या भाषेत बोलले.
मग तुमच्या इथं व्यवसाय काय नाही का, शेळी वगैरे असं काय?
व्यवसाय शेळ्या बिळ्या काय तरी घ्यावा म्हणून तुम्ही करा म्हणून व्यवसाय पण ते देतच नाही म्हणजे शेतावर तर द्या शेती म्हणून तर नाही म्हणले.
6-6 महिन्याला फेडतो म्हटलो मी.
हं.
6-6 महिन्याचा हप्ता टाका मला, 6 महिन्याला पीक कोणतं राहिलं मी भरतो म्हटलं तो.
हं.
नाही म्हटले.
मग व्यवसाय असेल तरच कर्ज देता येईल म्हणले का?
हां.
तुम्ही म्हणलो का त्यांना आमचं शेत वगैरे आहे म्हणून?
हां, म्हटलं की शेत तेवढं माहीत बी आहे की गावठीचं ते सगळं शेत आहे.
हां, शेत घर वगैरे आहे ना तुमचं?
हां हां, घर आहे, शेत आहे.
घर वगैरे आहे ना? हां, मग घर तारण ठेवायचं होतं.
म्हटलंच नाही तुझं घर तारण ठेवायला मग काय मागेल ते द्यायला तयार, पण कर्ज द्यायला तयार नाही तर तुझं मागू काय त्यांना?
किती होती कर्जाची मागणी तुमची?
काय तर 5-50 हजार एवढंच मागा म्हटलं तो, जेवढं शकतं तेवढं.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.